हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% State Quota आणि 15% All India Quota Private BAMS-BHMS तिसऱ्या राऊंडचा शेड्यूल हा आलेला आहे. तर तिसऱ्या राऊंडसाठी परत नव्याने रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे आजच्या तारखेपासून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, रजिस्ट्रेशन डेट्स काय आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर 15% ऑल इंडिया कोट्यासाठी रूल्स काय आहेत जेणेकरून तुम्हाला 50,000 तुमचे जप्त होऊ नयेत, हे रूल्स काय आहेत आपण ते पाहणार आहोत. आणि आपण काय पाहणार आहोत, 10 कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला शेअर करणार आहे, तो देखील सेकंड राऊंडचा. ते 10 कॉलेजेस 85% कोणत्या ऑल इंडिया रँकला लागलेले होते सेकंड राऊंडला आणि तेच 10 कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये सेकंड राऊंडला कोणत्या ऑल इंडिया रँकला लागले होते, यामधला डिफरन्स मी तुम्हाला सांगणार आहे. कशामुळे जे की 15% परत हे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. हे रूल्स देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण की दरवर्षी साधारणतः फक्त 2 राऊंड होतात, पण एक साधारणतः सीट्स राहिल्यामुळे हा तिसरा राऊंड कंडक्ट करण्यात आलेला आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं, तो अगोदरच व्हिडिओ मी बनवून ठेवला होता. लक्षात, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, 15% ऑल इंडिया कोटा आणि 85% State Quota तिसऱ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहेत. पूर्ण आपण शेड्यूल पाहणार आहोत. यानंतर 15% All India Quota most important आहे. आता तिसरा राऊंड पण असला तरी हा कोटा महत्वाचा का आहे, 15% ऑल इंडिया कोटा, ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. 15% ऑल इंडिया कोटा सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आला आपण ते पाहणार आहोत. ते 10 कॉलेजमध्ये मी तुम्हाला शेअर करेल. ओके, यानंतर वाय 15% इम्पॉर्टंट, 15% इम्पॉर्टंट का आहे आता या सिच्युएशनला तिसऱ्या राऊंडला, या 10 कॉलेजेसमध्ये तुम्हाला समजेल काय आहे कसं आहे. आलं लक्षात? आणि शेड्यूल काय आहे, रूल्स काय आहेत, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात, समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, पहिला टॉपिक पहा, 15% ऑल इंडिया कोटा आणि 85% State Quota तिसऱ्या राऊंडचा शेड्यूल आपण पाहणार आहोत. हा शेड्यूल रजिस्ट्रेशन पासून ते चॉईस फिलिंग पर्यंत सर्व सेमच आहे. आलं लक्षात? सायमल्टेनियसली दोन्ही राऊंड दोन्ही काउन्सिलिंग हे सोबत चालणार. आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा पहा, रजिस्ट्रेशन डेट हे 18/10/2025 ते 20/10/2025 संध्याकाळी 11:30 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहेत. 85% असेल किंवा 15% असेल. आलं लक्षात? यानंतर तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलेले असतात त्यांची सर्वांची लिस्ट कंबाईन होऊन एक साधारणतः 21/10/2025 ला डिस्प्ले होईल. आलं लक्षात? यानंतर पुढचा आहे चॉईस फिलिंग आपली साधारणतः 21/10/2025 ते 23/10/2025च्या दरम्यान सुरू होणार आहे, म्हणजे सुरू राहणार आहे. आणि रिझल्ट हा 25/10/2025ला लागणार आहे. आलं लक्षात? हा होता आपला शेड्यूल. 15% ऑल इंडिया कोटा, Private BAMS BHMS आणि 85% state quota BAMS BHMS government private सर्व. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर पुढचा टॉपिक पहा. 15% all India quota BAMS BHMS private तिसऱ्या राऊंडसाठी रूल्स काय आहेत हे इम्पॉर्टंट आहे, थोडंसं लक्ष राहू द्या. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. So guys, second round seat allotted. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला सीट भेटली होती, काय म्हणते, ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला सीट भेटली होती अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये फॉर्म भरला, म्हणजे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं त्यांनी, रिटेन्शन फॉर्म का देणार तुम्ही, काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही तिसऱ्या राऊंडला इलिजिबल आहात, तुम्ही तिसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे किंवा पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी जर रिटेन्शन फॉर्म जरी भरला असेल, तुम्ही त्या ठिकाणी फीस जरी दिली असेल तर तुम्ही तिसऱ्या राऊंडला इलिजिबल आहात, तुम्ही तिसऱ्या राऊंडला इलिजिबल आहात. फक्त तुम्हाला चॉईस फिलिंग ही करायची आहे, फक्त आणि फक्त चॉईस फिलिंग ही तुम्हाला करायची आहे. ओनली सेकंड राऊंडच्या विद्यार्थ्यांना, सेकंड राऊंडच्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे आणि जर तुम्हाला ते कॉलेज आवडलं नसेल, तुम्ही मजबुरी म्हणून ॲडमिशन घेतला असेल तर तुम्ही तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग करू शकतात. आलं लक्षात? कारण की एक साधारणतः 110 कॉलेजेस आहेत, त्यामध्ये 2 3 2 3 2 3 2 3 जागा राहिलेल्या आहेत. आलं लक्षात? समजलं? यानंतर if retention done it's okay. तुम्ही रिटेन्शन जरी दिला असेल तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम नाही, तुम्ही इलिजिबल आहात, तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग करून टाका. जर तुम्हाला आता जे कॉलेज भेटले त्यापेक्षा जर बेटर कॉलेज भेटत असेल तर 100% विचार करा. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर नक्की विचार करा गाईज, कोणते तुम्हाला ऑप्शन भरायचे आहेत. ऑल इंडिया रँक पहा, कारण की 85% तिसऱ्या राऊंडला जे कॉलेज तुम्हाला पॉसिबल नाहीये ते या 15% आता तिसऱ्या राऊंडला पॉसिबल होऊ शकतं. कारण की जर तुम्हाला 85% पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं तर तुमची त्या ठिकाणी काउन्सिलिंग संपते, त्यामुळे तुम्हाला स्टे वॅकन्सीपर्यंत थांबता येणार नाहीये. त्यामुळेच तुम्हाला सांगतो 15% जर तुम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही नक्की विचार करा. ओके, सो गाईज, यानंतर पुढचं पहा, if second round college allotted. आता जर विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं, आता ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलंय, ओके, आता कॉलेज भेटलं, विद्यार्थ्याला कॉलेज आवडलं नाही, त्यांचे त्यांनी म्हणले आमचे 50,000 गेले तर गेले, आम्ही ॲडमिशन घेणार नाहीत. ओके, म्हणजेच लाईक रिझाईन केले त्यांनी किंवा जॉईनच केले नाहीत कॉलेजला इन्फॉर्म न करता, काहीच केले नाहीत आणि ॲडमिशन कॅन्सल केलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना परत नव्याने रजिस्ट्रेशन करावे लागतील. अशा विद्यार्थ्यांना परत 52,000चं रजिस्ट्रेशन करावे लागेल. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, if no college allotted. आता समजा 15%चं रजिस्ट्रेशन केलं आहे तुम्ही, हा 15%चं रजिस्ट्रेशन केलं आहे, पहिल्या राऊंडला आणि दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं नाही, पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं नाही, पण तुमचं रजिस्ट्रेशन आहे, तुम्ही ॲडमिशन कुठल्याही प्रकारचं घेतलेलं नाहीये, तर तुम्ही तिसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात. तुम्ही तिसऱ्या राऊंडची फक्त आणि फक्त ऑप्शन्स फॉर्म भरायचे आहेत, चॉईस फिलिंग करायची आहे, परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, third round college seat allotted.
आता समजा फॉर एक्झाम्पल तिसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटली, तिसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं, पण ते समजा ते तुम्हाला आवडलं नाही तर तुम्हाला 30 तारखेला ॲडमिशन कॅन्सल करावं लागेल. 30/10/2025ला ॲडमिशन कॅन्सल करावं लागेल. आणि जर तुम्हाला ॲडमिशन भेटलं आणि तुम्ही ह्याच्यानंतर जर कॅन्सल करायचं म्हणलात तर 50,000 तुमचे वापस भेटणार नाहीयेत. त्या हिशोबाने तुम्ही जर तिसरा राऊंड पार्टिसिपेट करत असाल तर तुम्हाला जे कॉलेज पाहिजे तेच कॉलेज टाकावे, कारण की 50,000 डिपॉझिट रिफंडचा प्रॉब्लेम येऊ शकतो नंतर, कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे पैसे यावर्षी जप्त झालेले आहेत 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये. त्यामुळे योग्य ते निर्णय घ्या, डिसिजन घ्या. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक पहा, 85% स्टेट कोटा रूल्स. आता 85%चे रूल्स देखील थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. लक्षात? सो गाईज या ठिकाणी पहा, if first second round college allotted and any reason. आता पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं, ओके. आता कोणतं का कारण असणार, तुम्ही ते कॉलेज सोडलं, तुम्ही जे कॉलेज सोडलं तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. यानंतर तुम्ही सर्व पुढचे राऊंड पाहू शकतात. तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करावं लागेल 1000 रुपयेवालं 85%चं, कारण की दोन्हीची पण प्रोसेस सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. 85% स्टेट कोटा फक्त BMS BHMS साठी आहे आता हे रजिस्ट्रेशन, आणि 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS प्रायव्हेटसाठी. लक्षात? यामध्ये तुम्ही हे रजिस्ट्रेशन तुम्हाला 1000 रुपयाचं करायचं आहे. जर तुम्हाला सेकंड राऊंडला कॉलेज भेटलं आणि तुम्हाला ते आवडलं नाही, तुम्ही ते सोडलं असेल कोणत्या कारणास्तव, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन केला तरच ऑप्शन फॉर्म भरू शकतात, रजिस्ट्रेशन करून घ्या. लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, if first and second round college allotted. आता जर तुम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं, पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं पण तुम्ही अपग्रेडला थांबलात तर तुम्हाला फक्त आणि फक्त चॉईस फिलिंग करायची आहे, दुसरं काय करायचं नाही. तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. आणि इन केस जर पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज नाही भेटलं तर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग करावीच लागेल. लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहिलेलं आहे, 15% ऑल इंडिया कोटा आणि 85% स्टेट कोट्याचे रूल्स पाहिलेले आहेत. लक्षात? समजलं? सो गाईज यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट, हा 15% ऑल इंडिया कोटा रजिस्ट्रेशन करण्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे हे 10 कॉलेजेस. या 10 कॉलेजचा कट ऑफ तुम्ही नक्की पहा. ओके, सो गाईज आता टॉपिक काय आपला, 15% ऑल इंडिया कोटा, 85% स्टेट कोटा, 10 कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे आणि डिफरन्स पाहणार आहोत सेकंड राऊंडसाठी. सेकंड राऊंडला 10 कॉलेजचा कट ऑफ 85%मध्ये काय आला होता आणि 15%मध्ये काय आला होता, जेणेकरून तुम्हाला समजेल 15% ऑल इंडिया कोटा आत्ताही का महत्त्वाचा आहे. हे जे 10 कॉलेजेस आहेत ना, यामध्ये एक साधारणतः 1 2 1 2 1 2 जागा शिल्लक राहिले आहेत, तर तुम्ही हे रजिस्ट्रेशन करू शकतात. लक्षात? समजलं? जर नसेल केलं तर ओके, फायदा घ्या गाईज. ओके, सो गाईज पहिलं कॉलेज पहा, 3104 कॉलेजचा कोड आहे, YMT आयुर्वेदिक कॉलेज जे की मुंबईचं आहे. हे कॉलेज 85%मध्ये 1,41,282 या ऑल इंडिया रँकला भेटलं होतं सेकंड राऊंडला, आणि हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये सेकंड राऊंडला 1,95,030 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. तुम्ही स्वतः पहा, ऑल इंडिया रँकमध्ये डिफरन्स काय आहे. तुम्ही वाटलंच तर स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला समजेल की स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्हाला समजेल की डिफरन्स किती मोठा येणार आहे. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर पहा, 3134 कॉलेजचा कोड आहे मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज, जे की पारनेरचा आहे. हे कॉलेज अहमदनगरचं आहे. या कॉलेजचा ऑल इंडिया रँक सेकंड राऊंडचा काय होता? 3,25,951. ओके, पण 15% हे कॉलेज कितीला गेलेलं आहे? 4,31,401 या ऑल इंडिया रँकला. म्हणजेच हे कॉलेज 85% पॉसिबल आहे का? आता नाहीये या विद्यार्थ्याच्या रँकला, पण या विद्यार्थ्याच्या रँकला भेटलेला आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं कॉलेज आहे 3181 कॉलेजचा कोड आहे भीमाशंकर आयुर्वेदिक कॉलेज, जे की पुण्याचा आहे. या कॉलेजचा सेकंड राऊंडचा ऑल इंडिया रँक आहे 1,86,790. याच सिनारोमध्ये 15% ऑल इंडिया रँक काय आहे? 3,10,520. 3,10,520. डिफरन्स तुम्ही स्वतः पहा किती विद्यार्थ्यांचा फरक यामध्ये आलेला आहे. ओके, यानंतर पुढचं कॉलेज आहे 3185 कॉलेजचा कोड आहे आयडियल आयुर्वेदिक कॉलेज, जे की पालघरचं आहे. हे कॉलेज 85% सेकंड राऊंडला 3,22,866 या ऑल इंडिया रँकला अलॉट झालं होतं. तर हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये 4,46,178 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. हे कॉलेज तिसऱ्या राऊंडला तुम्हाला पॉसिबल आहे का? तुम्ही स्वतः विचार करा. आलं लक्षात? All India rank must important guys. Okay, so guys, यानंतर पाचवं कॉलेज पहा, 3277 कॉलेजचा कोड आहे दत्ता मेघे आयुर्वेदिक कॉलेज, जे की नागपूरचा आहे. हे कॉलेज 85% पहिल्या सेकंड राऊंडला 1,81,910 या ऑल इंडिया रँकला गेलेलं आहे. तर हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये 2,54,871 या ऑल इंडिया रँकला गेलेला आहे. विद्यार्थ्यांचा डिफरन्स पहा. आलं लक्षात? यानंतर पुढचं आहे सहावं कॉलेज, 3342 कॉलेजचा कोड आहे CSMSS आयुर्वेदिक कॉलेज, जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. या कॉलेजचा सेकंड राऊंडचा ऑल इंडिया रँक आहे 1,41,902 85% आणि हेच कॉलेज 15% एक साधारणतः 1,76,581ला गेलेलं आहे. आलं लक्षात? समजलं? यानंतर सातवं कॉलेज आहे 3366 कॉलेजचा कोड आहे डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक कॉलेज, जे की परभणीचं आहे. हे कॉलेज नवीन आलं होतं सेकंड राऊंडला. आलं लक्षात? या कॉलेजचा सेकंड राऊंडचा ऑल इंडिया रँक काय आहे? 3,60,030 या ऑल इंडिया रँकला कॉलेज भेटलेलं आहे 85%. पण हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये 4,50,418 या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेला आहे 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये. त्याच्यामुळे जे जे विद्यार्थी 15% ऑल इंडिया कोट्याचे रजिस्ट्रेशन करतील ते डेफिनेटली बेनिफिटमध्ये तर राहतील काही. ओके, यानंतर पुढचं आहे आठवं कॉलेज, 3284 कॉलेजचा कोड आहे तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज, जे की वाशिमचा आहे. हे देखील सेकंड राऊंडला कॉलेज आलं होतं. तर या कॉलेजचा ऑल इंडिया रँक आहे 85 टक्क्यामध्ये 3,96,234 आणि हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये 4,83,048 या ऑल इंडिया रँकला गेलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं कॉलेज आहे नववं, 3156 कॉलेजचा कोड आहे, शिवगंगा आयुर्वेदिक कॉलेज, जे की सांगलीचं आहे. हे कॉलेज 85 टक्क्यामध्ये 3,35,214 या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेलं आहे. तर 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये सेकंड राऊंडला हे कॉलेज 4,29,900 या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेलं आहे. हे कॉलेज साधारणतः 2024चं आहे. कॉलेज चांगलं आहे. आलं लक्षात? यानंतर सगळ्यात शेवटचं कॉलेज पहा, दहावं, 3196 कॉलेजचा कोड आहे, फराटे पाटील आयुर्वेदिक कॉलेज, जे की पुण्याचं आहे. हे कॉलेज सेकंड राऊंडला 85 टक्क्यामध्ये 2,36,562 या ऑल इंडिया रँकला अलॉट झालं होतं आणि हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये सेकंड राऊंडला 3,69,682 या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेला आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता या कॉलेजेसमध्ये काही कॉलेजेसमध्ये सीट्स राहतील, काही कॉलेजेसमध्ये सीट्स राहणार नाही आहेत, शून्य जागा राहतील, पण एक साधारणतः 200, 150, 200 तरी सीट्स राहतील, ते विद्यार्थी तरी लागू शकतात आणि बेटर कॉलेज देखील घेऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना 350च्या पुढे मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी मस्ट ट्राय बेस्ट कॉलेज, फक्त जे कॉलेज पाहिजेत त्याच कॉलेजसाठी रजिस्ट्रेशन करावे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? पहिल्या राऊंडचा कट ऑफ साधारणतः 292 होता आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ 286 होता 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल, 15% असेल किंवा 85% असेल तर कॉलेज टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका. 15 टक्क्याचं विचारत असाल किंवा 85 टक्क्याचं, तुमची ऑल इंडिया रँक, तुमची कॅटेगरी रँक, तुमचा SML जे काय असेल सर्व इन्फॉर्मेशन टाका, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही त्या रेंजमध्ये आहात का नाही. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कॉल करा. Bye guys.